नमस्कार, बखर लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. काल पुणे महानगरपालिकेचा अर्थसंकल्प सादर झाला. अ, पुणे महानगरपालिकेचे आयुक्त राजेंद्र भोसले यांनी हे अर्थसंकल्प सादर केला. एकूणच पुणेकरांना यंदाच्या या अर्थसंकल्पातून नेमकं काय मिळणार आहे किंवा अर्थसंकल्पामध्ये काय नेमक्या वेगळ्या वेगळ्या गोष्टी ऍड करण्यात आलेल्या आहेत. जवळपास हजार कोटी मागच्या वेळेसपेक्षा यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये वाढवण्यात आलेले आहेत. नेमकं त्याचं कुठे कुठे वापर होणार आहे हे सगळंच आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत सजग नागरिक मंचाचे अध्यक्ष विवेक वेलणकर आहेत. सर, तुम्ही कालचं बजेट पाहिलं असेल, एकंदरीतच काय पुणेकरांना मिळणार आहे?
नाही, मुळात बजेट आहे ना पूर्ण फुगवलेलं आहे. म्हणजे गेल्या वर्षीचंही फुगवलेलंच होतं, ते अकरा हजार कोटीचं होतं. त्याच्यात आत्ता परिस्थिती अशी दिसते की सत्तर टक्के पण त्याच्या आपण पोचू शकत नाही. असं असताना रिअलिस्टिक बजेट मांडायचं सोडून यांनी परत आणखीन पंधराशे कोटींनी ते वाढवून आता साडेबारा हजार कोटीवर बजेट नेलंय. हे आयुष्यात कधीही न शक्य होणारं बजेट मांडलंय आणि त्यामुळे ज्या काही योजना मांडल्या त्या पण पूर्ण होणार नाही, ती वस्तुस्थिती आहे. आणि अशा प्रकारचं बजेट मांडताना आपण आपलं कल्पना दारिद्र्य दाखवतोय हेच का समजत नाही प्रशासनाला, हे मला समजत नाही. गेली पाच वर्ष हीच परिस्थिती आहे. मांडलेलं बजेट आणि ऍक्च्युअल रिअलाइज होणारं बजेट याच्यात तीस तीस टक्क्याचा फरक पडतो. याला बजेट म्हणत नाहीत, याला एक नुसतंच कागद म्हणतात, हे त्यांना समजत नाहीये. पहिला भाग. दुसरा असा की डेव्हलपमेंट प्लॅन पुणे शहराचा ॲज वेल ॲज जे एकोणीसशे सत्त्याण्णवला मर्ज झाली विलेजेस त्यांचा, असं दोन डेव्हलपमेंट प्लॅन आत्ता अस्तित्वात आहेत. खरी वस्तुस्थिती अपेक्षा अशी आहे की या डेव्हलपमेंट प्लॅनवर जास्तीत जास्त बजेट पडावं आणि हा दहा वर्षातच डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये जे काही डेव्हलपमेंट्स करायच्या होत्या त्या पूर्ण झा-, व्हायला पाहिजे होत्या. आजही परिस्थिती अशी आहे, वीस वीस वर्ष झाल्यावर सुद्धा डेव्हलपमेंट प्लॅनमधल्या पन्नास टक्के गोष्टी पूर्ण झालेल्या नाहीत, कारण डेव्हलपमेंट प्लॅनवर बजेट टाकावं हे कोणाला पटतच नाही किंवा त्यासाठी काहीच केलं जात नाही. आणि त्यामुळे जो प्लॅन डेव्हलपमेंट आहे ती न होता कुठेतरी हॅफॅझार्ड काहीतरी इकडं लाईन टाक, तिकडं लाईन टाक किंवा इकडं काहीतरी उद्यान कर, असले उद्योग केले जात आहेत. तिसरा भाग अत्यंत आश्चर्यकारक आहे. पुणे महापालिकेने तीनशे कोटी रुपयाचे कर्जरोखे उभारण्याचं ठरवलंय. या महापालिकेच्या आत्ता ह्या पहिल्या सहा महिन्यामध्ये चोवीसशे कोटी रुपयाच्या बँकेतल्या मुदत ठेवी मॅच्युअर होत आहेत, प्लस गव्हर्नमेंटचे बॉन्ड्स, असं सगळं गृहीत धरता या वर्षात पुणे महापालिकेचे तीन एक हजार कोटी एवढ्या ठेवी आणि गव्हर्नमेंट बॉन्ड्स मॅच्युअर होत असताना त्याच्या एक दशांश म्हणजे तीनशे कोटीचं कर्जरोखे काढण्याची गरज काय आहे? हे म्हणजे अक-, अनकलनीय आहे. प्लॅनिंगचं याला कुठं वास सुद्धा आलेला नाहीये. आणि म्हणून अशा प्रकारे, अ, सहा साडेसहा टक्क्यांनी मुदत ठेवी ठेवायच्या आणि दहा टक्क्यांनी कर्जरोखे काढायच्या, आतबट्ट्याचा व्यवहार फक्त कोणताही वेडा माणूसच करू शकतो, शहाणी माणसं हे करणार नाहीत.
पण असं का नेमकं क- कर्जरोखी नेमकं का काढण्यात येते? तीनशे कोटी काय याच्या मागचं कारण असं?
नाही, गरजच नाहीये. हे का काढतायत हे त्यांचं त्यांना तरी माहिती आहे की नाही हे बघायला पाहिजे. पण हे तीनशे कोटीचे कर्जरोखे काढताना परत दोन तीन कोटी रुपये खर्च येणार आहे हे लक्षात घ्या, कारण, अ, कर्जरोखे काढण्याची कुवत महापालिकेच्या कोणामध्येच नाही. त्याकरता एक्सटर्नल एजन्सी, कन्सल्टंट यांची मदत घ्यायला लागेल आणि तीनशे कोटीसाठी तीन एक कोटी रुपये तर खर्च महापालिका त्या कन्सल्टंटवर करेल. म्हणजे किती आतबट्ट्याचा व्यवहार असू शकतो याचे उदाहरण आहे.
एकंदरीतच या संपूर्ण अ, बजेटमध्ये अ, बातमीनुसार असं जाणवते की रस्त्यांवरती पथ अ, पथ विभागाकडे जास्त सर्वाधिक बजेट जो आहे तो या ठिकाणी म्हणजे निधी जो आहे त्या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे. तुम्हाला काय वाटतं, आ- पुढील काळामध्ये रस्ते सुधारतील पुणे शहरातील?
नाही, आता गेले अनेक वर्ष पथकडे निधी जातोच आहे ना, पण रस्त्यांची अवस्था बघा ना काय आहे ती. नुसतं निधी येऊन उपयोग नाही, त्याच्यासाठी जे म्हणजे त्याच्यासाठी जे टेक्नॉलॉजी लागते किंवा त्यासाठी जे इच्छाशक्ती लागते ती आहे काय बघितलं पाहिजे. दुसरा भाग त्यातला असा आहे की नुसतं पथविभागाकडे निधी येऊन उपयोग होत नाही. अनेक डेव्हलपमेंट रोड्स असे आहेत की ज्याच्या जागाच ताब्यात नाहीत, त्या भूसंपादनासाठी निधी मोठ्या प्रमाणावर आवश्यक असतो तर रस्ता बांधला जातो. त्या भूसंपादनासाठी निधी अत्यंत किरकोळ आहे आणि त्यामुळे त्यातनं रस्ते बांधण्याचं प्रमाण किती वाढेल हेही बघायचं बघण्याची गरज आहे.
चारशे कोटी. सर, काल आयुक्त म्हणाले की चारशे का साडेचारशे कोटी हे भूसंपादनासाठी दिले जाणार आहेत, पुरतील तेवढे?
नाही नाही शक्यच नाही पूर्ण, कारण जेवढे रोड्स करायचे आपल्याला एकट्या त्या
येरवडा, कात्रज कोंढवा.
कात्रज कोंढवा, एकट्या त्या कात्रज कोंढवा रोडसाठीच एवढे पैसे लागतील, सतरा ऐंशी कोटी त्यासाठीच लागणार आहेत भूसंपादनाला. धायरीमधले रस्ते गेले अनेक वर्ष डीपी रोड पेंडिंग आहेत, तिथं पंधरा वीस कोटी लागणार आहेत. कुठं याचा हिशोब आहे का, कशासाठी कुठलं भूसंपादन नक्की कुठलं करणार आहेत, कुठलं ठेवणार आहेत, काहीच त्याचा उलगडा होत नाही. त्यामुळे भूसंपादनाला जोपर्यंत आपण जास्ती महत्व देत नाही तोपर्यंत रस्त्यावर नुसतं बजेट ठेवून काय होणार नाही.
आता यंदा पुणेकरांसाठी म्हणे किंवा पुण्यातून पुण्या पुण्या शहरामध्ये येणाऱ्या पर्यटकांसाठी म्हणे पुणे महानगरपालिका हे फाईव्ह स्टार टॉयलेट्स उभारणार आहेत असं काहीतरी भूमिका त्यांनी स्पष्ट केली, त्यावर तुमचं नेमकं काय मत आहे?
नाही नाही मुळात साधी टॉयलेट्स नीट करावं. पुण्यात एक तर टॉयलेटची संख्या अत्यंत कमी आहे, महिलांसाठी तर अतिशय कमी आहे, इतकी कुचंबणा आहे महिलांची, ती जास्ती वाढवायची सोडून फाईव्ह स्टार म्हणजे नक्की काय एसी टॉयलेट करणार का? टॉयलेटमध्ये कोणी पाच सहा तास जाऊन बसत नाही, त्यामुळे एसीची काय गरज आहे? फाईव्ह स्टार सोडा हो, साधी टॉयलेट जिथं स्वच्छ असतील, पुरेसं पाणी असेल, एवढी जरी व्यवस्थित ठेवली आणि मेंटेन केली आणि बांधली तरी मला वाटतं बाहेरचेच नाही पुण्यातली लोक सुद्धा दुवा देतील.
नक्कीच. तर एकंदरीतच आपल्यासोबत Vivek Velankar होते. यंदाचं हे संपूर्ण बजेट जे आहे ते एकदम फुगवटा आहे आणि त्यामुळे खरंच या सगळ्या अर्थसंकल्पातून किंवा स- मांडलेल्या बजेटमधून पुणेकरांची कामं होणार आहेत का हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.